चांदुरबिस्वा परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. सात वाजेच्या सुमारास बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील चांदुरबिस्वा या गाव परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. यामध्ये दहा ते बारा घरांवरील टीनपत्रे उडाली, काही घरांच्या भिंती पडल्या. यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तू व उपकरणांचे मोठे नुकसान झाले आहे. सोबतच अंगावर भिंत पडल्याने चार जण गंभीर जखमी झाले आहेत. तर वादळामुळे गावातील अनेक मोठमोठी झाडे जमिनीवर कोसळली. विद्युत तारेवर काही झाडे पडल्याने विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे.
काय झालं की आम्ही सर्वचे सर्व चौघही जण अटी बसेल होतो.
हां.
मग पोरगा म्हणे आई चहा ठेवता. आम्ही दोघं माय लोक उठून गेलो.
हां.
मग पोरगी गेल्या दहीगावून, तिची लहान पोरगी आहे, ती पोरगी अटी सोप्यावर बसेल होती आणि ह्या आबा अटी बसेल होते, तिला आलू चिप चारून राहील ती.
हां.
आणि ते जसं मी उठली आणि दारी गेली तसा एकदम हे टावर आलं आणि याच्यावर पडलं. जसं पडलं तसं तर तसंच बापा या पोरगीला ते या लाईना पोरगीनं असं धरून फेकलं आणि त्या पोरगीने निघेना तर अमोलनं ओढलं, तिचं हे डोकं फुटलं, हे मान हा हात बंदा कामातून गेला, ह्या इटा पडल्या तर. आणि या ढिगाखाले ते काका दबले. ते काका दबल्यामुळे अमोल म्हणे बाबा कुठे आहेत? मी म्हटलं अरे बाबा याच्यामध्येच आहे बापा. मी काढायचा प्रयत्न केला पण माझी काही ताकद नाही चालली. मी एवढ्या जोऱ्या जोऱ्याने किरकाय केल्या की लोक हो धावा रे बापा, धावा रे बापा. पण बापा लोक आले मग दिसत ना कुठे आहे तर इकून तिकून दिसले आणि मग काढलं ते दवाखान्यामध्ये नेलं. आता
आता कशी तब्येत आहे?
आता काय कोणी म्हणते चांगली आहे आणि कोणी म्हणते कशी आहे, आयुष्यामध्ये केल्या जळगाव खांदेस मेंदूला मार लागेला, टाची पडली, हे काम धसली डोक्यामध्ये.
ना चांगली तब्येत. हां. ठीक आहे.
अशी हकीकत झाली भाऊ. हे सांग काय करतं बापा देवा, देवा काय काय आमच्या पाप आणलं बापा हे देवानं. <laughs> फक्त मग माणूस आपल्या घरी आला की झालं बापा फक्त.
नाही नाही.